पुणे जिल्ह्यातील लवासाच्या प्रकल्पासंदर्भातील केले गेलेले आरोप शरद पवार यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या हस्तक्षेप अर्जात फेटाळले आहेत. हे आरोप निराधार असल्याचं म्हणत याबाबत भूमिका मांडण्यासाठी न्यायालयानं संधी द्यावी असा न्यायालयामध्ये हस्तक्षेप अर्ज दाखल केला आहे. तर शरद पवार यांच्या हस्तक्षेप अर्जावर याचिका करताना नानासाहेब जाधव यांना दोन आठवड्यामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. पुणे जिल्ह्यातील लवासा प्रकल्पासंदर्भात तत्कालीन शासनातील मंत्र्यांनी बेकायदेशीर कामांना मंजुरी दिली. यामध्ये शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी दबाव टाकला असा आरोप करत नानासाहेब जाधव यांनी कोर्टात याचिका दाखल केली होती. रिट पिटिशनमध्ये शरद पवार आणि इतरांना प्रतिवादी करता येत नसल्यानं जाधव यांनी क्रिमिनल रिट पिटिशन दाखल केली आणि त्यानंतर या प्रकरणाची चौकशी करावी आणि त्यांच्यावर गुन्हे नोंदवावे अशी मागणी न्यायालयाकडे केली होती. आता या प्रकरणात शरद पवार यांनी मुंबई उच्च न्यायालयात हस्तक्षेप अर्ज दाखल केला. दरम्यान यामध्ये हे सर्व आरोप निराधार आहेत असं म्हणत आपल्याला भूमिका स्पष्ट करायची संधी द्यावी अशी मागणी त्यांनी केली. पण लवासा हे नेमकं प्रकरण आहे काय? लवासा हे भारतातील पहिलं नियोजित हिल स्टेशन होतं. ते बांधण्यासाठी कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली होती. हजारो लोकांनी इथं पैसे गुंतवले, पण दोन लाख लोकांसाठी बनवलेल्या लवासा सिटीत आज दोन हजार लोक सुद्धा राहत नाहीत. नियमांचं पालन न करणं आणि अनेक चुकीचे निर्णय घेतल्यास वाईट परिणाम कसे होऊ शकतात याचं लवासा हे उत्तम उदाहरण आहे. लवासा काय होता आणि त्याचं काय झालं ते जाणून घेऊया. लवासा शहर वसवण्याची कल्पना कुठून आली? अजित गुलाबचंद हे एच सी सी म्हणजे हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनी लिमिटेड नावाच्या कंपनीचे एम डी होते. ते एकदा इटलीतील पोर्टोफिनो शहरात गेले होते. त्यांना ते शहर इतकं आवडलं की त्यांनी मनात एक ड्रीम प्रोजेक्ट उभा करायचं ठरवलं आणि आपल्या इथंही भारतामध्ये अशा जागतिक दर्जाच्या सुविधा असलेलं शहर वसवायचं असं त्यांनी ठरवलं. काही वर्षाच्या नियोजनानंतर सन दोन हजार ते दोन हजार तीन दरम्यान अजित गुलाबचंद आणि एच सी सी यांनी मिळून महाराष्ट्रातील पुण्याजवळील सह्याद्री पर्वतरांगांमध्ये एक जागा ठरवली आणि मुळशी तालुक्यातील एका ठिकाणी लवासा सिटी उभारण्याचा निर्णय घेतला.
आणि त्याचं काम सुद्धा सुरू झालं. लवासाच्या सुरुवातीच्या योजनेत पाच उपनगरे होती आणि प्रत्येक शहर जलकुंभाच्या अगदी जवळ एका खोऱ्यात वसलेलं होतं. तुम्ही म्हणू शकता की प्रत्येक शहराला स्वतःच्या तलावात प्रवेश देण्यात आला होता. प्रत्येक गावाची स्वतःची वेगळी वैशिष्ट्ये होती. निवासी, मनोरंजन, चित्रपट निर्मिती आणि आय टीसाठी वेगवेगळ्या शहरांची रचना करण्यात आली होती. या शहरामध्ये सुंदर घरं, व्हिला आणि पर्यटन स्थळं मोठ्या प्रमाणावर बांधली जात होती. पण दोन हजार दहा नंतर परिस्थिती बदलू लागली. वेस्टर्न घाट किंवा सह्याद्री पर्वतरांग हे युनेस्को संरक्षित नैसर्गिक क्षेत्र आहे. त्यामुळे या भागात बांधकाम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात परवानग्या घ्याव्या लागतात. परंतु लवासानं बांधकाम सुरू करण्यापूर्वी आवश्यक परवानग्या घेणं आवश्यक मानलं नाही. अनेक लोकांच्या वतीनं पर्यावरण मंत्रालयाकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या. अनेक तक्रारी आल्यानंतर मंत्रालयानं कारवाई सुरू केली. लवासानं राज्य सरकारची परवानगी घेतली होती, पण केंद्र सरकारची घेतली नव्हती. शेवटी दोन हजार अकरा मध्ये पर्यावरण मंत्रालयानं साईटवरील सर्व ऑपरेशन्स बंद करण्याचे आदेश दिले. लवासा आणि महाराष्ट्र सरकारनं असा युक्तिवाद केला की लवासा शहर समुद्र सपाटीपासून शंभर मीटर उंचीवर नसल्यामुळे ते टेकडी विकासाच्या नियमात येत नाही आणि त्यामुळे केंद्राच्या परवानगीची आवश्यकता नाही. पण सत्य हे होतं की लवासा समुद्र सपाटीपासून शंभर मीटर उंचीवर आहे. याशिवाय त्यावेळच्या पर्यावरण मंत्रालयाच्या अन्य एका नियमानुसार एखाद्या प्रकल्पासाठी पन्नास कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च आणि हजाराहून अधिक लोकांचा सहभाग असेल तर अशा प्रकल्पासाठी केंद्राची परवानगी घेणं आवश्यक होतं. मात्र हे काम झालं नाही. राज्य आणि केंद्र सरकारमधील खडाजंगीमुळे हे काम वर्षानुवर्ष रखडलं. लवासा शहरात काम बंद पडल्यानं लोकांचे कष्टाचे पैसे वाया गेले. या वादानंतर लवासाचे काम ठप्प झाले. लवासा कॉर्पोरेशनची मूळ कंपनी आधीच दोन हजार कोटी रुपयांच्या कर्जाखाली होती. ती पुन्हा प्रकल्प हाताळू शकली नाही. त्यामुळं प्रकल्पाचे बांधकाम पुन्हा सुरू होऊ शकलं नाही. ज्या लोकांनी आपली संपूर्ण कमाई आणि कर्ज इथं गुंतवलं होतं ते पैसे वाया गेले. ज्यावेळी काम थांबलं त्यावेळी दोन नगरांवर काम सुरू होतं. त्यापैकी एक पूर्णपणे तयार होतं आणि तिथं अनेक व्यवसाय सुरू झाले होते. आजच्या घडीला लवासा हे एक छोटंसं पर्यटन स्थळ बनलं आहे, जिथं लोक पुणे मुंबई एक्सप्रेस वेनं पिकनिकसाठी येतात. मात्र लोकसंख्या कमी असल्यानं तेथील व्यवसायांना उत्पन्न मिळू शकलं नाही. त्यामुळं लवासाच्या सौंदर्यावर परिणाम होऊ लागला. हळूहळू लवासात पर्यटकांचं येणं पूर्णपणे थांबलं आणि अशा प्रकारे लवासा गोत्यात आली आणि फसली.